मनसेचं शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांना भेटणार आहे. मनपा आणि झेडपी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भेट होणार असल्याची माहिती मिळते. मतदार नोंदणीसहित विविध मुद्द्यांवर यावेळी चर्चा केली जाणार असल्याचं कळतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. मतदार नोंदणी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अशा विविध प्रश्नांसंदर्भात ही भेट होणार असल्याचं कळतंय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मनसेचं शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांना भेटणार आहे आणि अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, आता मनसे निवडणूक आयुक्तांना भेटणार आहे, कधी ही भेट होणार आहे आणि काय या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आहेत?
थोड्याच वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ हे काही अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. यामध्ये मतदार नोंदणी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अशा वेगवेगळ्या प्रश्नांसंदर्भात मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांची ही भेट आहे. दिनेश वाघमारे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत यांच्यासोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विषयावरती भेट नियोजित आहे. तर एस चोक्कलिंगम हे जे मुख्य निवडणूक अधिकारी आहे यांच्यासोबत मतदार यादी आणि बी एल ए या विषयांवरती बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तुर्तास संदीप देशपांडे हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. नवीन प्रशासकीय भवन जे मंत्रालयाच्या समोर आहे या ठिकाणी ह्या भेटी नियोजित करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच निवडणूक आयोगासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत असताना, विशेषतः राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेनंतर अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित झालेले असताना आणि सोबतच उद्धव ठाकरेंनी सुद्धा या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले असताना मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आता मुख्य निवडणूक अधिकारी आणि मुख्य निवडणूक आयुक्त यांची भेट घेण्याचं ठरवलेलं आहे.
अगदी हम्म हम्म अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.